कथेचे नाव अर्धा भरलेला घडामोडीचा घडा. एका गावात एक मुलगा राहत होता, रमेश. तो कायम नकारात्मक विचार करायचा. मी काहीच करू शकत नाही, माझं नशीबच वाईट आहे, असं तो सारखा म्हणायचा. त्याचे आई वडील खूप प्रयत्न करत, पण रमेश काही बदलत नसे. एके दिवशी त्याचे वडील त्याला घेऊन एका कुंभाराकडे गेले. कुंभार मातीचे घडे बनवत होता. वडिलांनी विचारलं, हे काय बनवतोस? कुंभार म्हणाला, जेव्हा एखादा घडा पूर्ण तयार होतो तेव्हा मला समाधान वाटतं. पण जर फोडला गेला तरी मी नवीन घडा तयार करतो. कारण माझ्या हातात असलेली माती बदलू शकते, तिचं रूप बदलू शकतं, पण फक्त मी प्रयत्न केला तरच. हे ऐकून रमेश विचारात गेला. त्याने वडिलांना विचारलं, माझं आयुष्य या मातीसारखंच आहे का? वडिलांनी हसत उत्तर दिलं, बिलकुल. तूच त्या मातीसारखा आहेस. जसा कुंभार त्या मातीला सुंदर घड्यात रूपांतरित करतो, तसंच प्रयत्न करून तू तुझं आयुष्य घडवू शकतोस. त्या दिवसापासून रमेशने नकारात्मक विचार सोडले. त्याने शिकायला सुरुवात केली, मेहनत केली. काही वर्षात तो शिक्षक बनला आणि आपल्या विद्यार्थ्यांनाही हेच शिकवू लागला. प्रयत्न करणाऱ्यांचे कधीच नुकसान होत नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, आपलं आयुष्य आपल्या हातात असतं. जसं कुंभार मातीला आकार देतो, तसा आपण आपल्याला घडवू शकतो. फक्त आत्मविश्वास आणि प्रयत्नांची गरज असते.